सुंदर असं संचलन रायगड जिल्ह्यात झालेलं आहे. रायगड केशरी ध्वज हातात घेऊन छान असं संचलन विद्यार्थी करत आहेत. त्यानंतरचा पुढचा जिल्हा जो आहे सातारा, त्यांच्या हातामध्ये सुंदर असं व्हाईट स्वच्छतेचं प्रतीक त्यांनी घेतलेलं आहे पहा. त्यानंतरचा पुढचा जिल्हा आहे सोलापूर. हरित क्रांतीचं प्रतीक म्हणजे हिरवा कलर, हिरवा ध्वज त्यांच्या हातामध्ये आहे आणि छान असे हे स्पर्धक उत्साहाने संचलन करत आहेत. त्याचप्रमाणे पुढचा जो जिल्हा आहे कोल्हापूर, कोल्हापूरच्या हातामध्ये सुद्धा केशरी ध्वज आहे आणि हे अतिशय उत्साहाने त्यांचं संचलन चालू आहे. विद्यार्थी, शिक्षक, मुख्याध्यापक सर्व असे आनंदी उत्साही होऊन खेळाच्या स्पर्धेसाठी आवर्जून उपस्थित आहेत. त्याचबरोबर प्रत्येक जिल्ह्याचे सहाय्यक आयुक्त या ठिकाणी आपल्याला, हा विद्यार्थ्यांनी ट्रॅककडे लक्ष द्या, ट्रॅकच्या आतमध्ये चालायचं आहे पहा. केशरी ध्वज आहे, सुंदर असं संचलन हे विद्यार्थी करत आहेत. पुणे तिथे काय होणे असे हे पुण्याचे स्पर्धक छानसे संचलन करत पुढे येत आहेत. त्यांच्या हातामध्ये त्याचं प्रतीक म्हणजे पांढरा ध्वज घेऊन हे छान संचलन करत आहेत. अतिशय उत्साहाने हे विद्यार्थी या ठिकाणी संचलन करतायत पहा. आणि आज
निळा कोण आहे? निळा कोण?
ज्या ठिकाणी ह्या स्पर्धा आयोजित केलेल्या आहेत तो म्हणजे सांगली जिल्हा.
कोण आहे? तरंगवाडी.
त्यांच्या हातामध्ये हा रायगडचं संचलन झालं असेल तर संचलन पूर्ण करून इथं ग्राउंडवर बसायचं आहे. जिथं आखलं नाही तिथं जे त्या ठिकाणी बसायचं आहे पहा. बसून घ्या. रायगड, रायगड जिल्ह्याचे स्पर्धक ग्राउंडवर मांडी घालून बसून घ्यायचं आहे.
आणि आजच्या ह्या विभागस्तरीय कला क्रीडा स्पर्धा आयोजित केल्या तो म्हणजे सांगली जिल्हा आणि सांगली जिल्ह्यातील हरित क्रांती आपल्याला ह्या ठिकाणी येऊनच समजलेली आहे की अतिशय उत्साहानं जसा हिरवा रंग आहे तसं मनही सुंदर स्वच्छ असं आहे. आणि या ठिकाणी छान असं हे विद्यार्थी संचलन करत आहेत. माननीय उबाळे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत आणि त्यांच्यासमोर हे संचलन छान उत्साही असं चालू आहे. पहा, त्याचप्रमाणे इतर मुख्याध्यापक, शिक्षक मान्यवर आणि शिक्षकेतर कर्मचारी हे सुद्धा या ठिकाणी आवर्जून उपस्थित राहिलेले आहेत.